हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. गुड मॉर्निंग म्हणजे आता 10, 10:30 वाजले तर त्याच्यामुळं वातावरण तर सकाळचंच दिसतंय का नाही. आता सध्या पाऊस बी येतोय बघा. आणि सकाळपासून असली चिकचिक चालू आहे. सकाळपासून असंच रिमझिम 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 चालू आहे. त्याच्यामुळं आज तर काय रानात जायला येणारच नाही. सगळीकडे तुम्हाला दिसत असेल हो का, आभाळ तर असलं भरून आलंय ना. बघा तिकडून दिसतंय का गच्च. आज दिवसभर उघडतंय का नाही काय गॅरंटी नाही त्याची. तर थांबा तुम्हाला घराच्या कडेचा परिसर दाखवते. हो का, अशी रिमझिम चालली आहे. कसं वाटतंय बघा. गुरांना खायला आणलेलं मकवान पावसाने काय होते भिजून जाते म्हणून तळवड झाकलाय त्याच्या. आज काय घराच्या बाहेर निघणे भानगड नाही, पण आम्हाला तर निघायला लागतंय. भांडी घासायची राहिल्यात अजून. इकडं भांडी घासायचं चाललंय पावसातच. धुणं धुवायचंय अजून. हो का, असल्या पावसात तर काय धुणं वाळा नाही. आणि आता कुठंतरी आतमध्येच दोरी बांधायला लागेल कपड्याला, कपडे वाळाय घालायला. पोरं तर आज काय शाळेत गेली नाही तर आज पोरं सगळी घरीच येतं आणि घराच्या बाहेर काही निघायची नाही. तर आता सगळी TV लावून आत बसले तिथं. तुम्हाला आता काही इथनं दिसणार नाही. एक कोपरा धरलाय, पुसून काढलंय सगळं त्याच्यामुळं. कशाला बाहेर आली होय ग पावसात? हा, केस भिजतेत की. हा, मजा कराय. आज सुट्टी त्याच्यामुळे लई खुश असते ना. हा ना? हा का तिला शाळेत जावं वाटतंय या का नाही तिथे?
नाही.
चाललंय सकाळ सकाळ सगळ्यांचं नियोजन का नाही तिथे? आणि जा आता घरात, तू आता लय भिजली. हा, ब्लँकेट घेऊन झोप का, गार लागतंय. हा, सिटीतली तशीच करतात की असल्या पावसाच्या वातावरणात त्यांना काय घराच्या बाहेर निघायचं नसतं. ब्लँकेट घेऊन काम आवरलं की का नाही, घरातली घरात काम आवरायची मस्तपैकी. जावा दिदे, केस भिजायला लागली, जावा घरात जा. तर असू द्या, बघा कसा वाटला व्हिडिओ काढलाय आपला असाच. आता काय रानात बी जायला येणार नाही हो का, सगळीकडून आभाळ भरून आलंय आणि सकाळपासून अशीच चालू आहे रिमझिम. आणि हो का घराच्या कडने असं झालंय. आता सध्या मी व्हिडिओ काढते तेव्हा बी अजून पाऊस चालू आहे, लय दिसत नसेल तुम्हाला व्हिडिओ. तर असू द्या, बघा कसा वाटला व्हिडिओ.